नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव श्याम गावले. आज मी आलेला आहो पपईच्या वावरामध्ये. तुम्ही माझ्या मागं बघू शकता पपईचे घर भरघोस असं पीक तुम्हाला घेता येईल आणि कुठली पपई लावायची आणि कधी लावायची, कुठल्या महिन्यात लावायची हे सर्व आपण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मला त्या तिथे वावराचे मालक आहेत का कोण आहेत ते माहिती नाही, पण आपण त्यांच्याकडे जाऊन पपईच्याबद्दल आपण सर्व माहिती घेऊया. तर चला आपण जाऊया त्या काकाकडे, बघूया ते काय सांगतात काय नाही. राम राम काका,
राम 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 राम.
हे पपईचं शेत तुमचं आहे का?
नाही, मी रखवाली असतो इथं.
हो का?
हो.
हे काय चालू आहे आता हे?
हे आता आंघोळीसाठी पाणी. हो, इथंच राहतो मी रात्रंदिवस
म्हणजे तुम्ही इथंच राहता? अच्छा, हे या, या खोपडीत नाही.
या खोपडीत.
अरे हे पपईचं उत्पादन म्हणजे कोणती पपई आहे?
हे आईस भरी आहे आणि पंधरा नंबर,
आईसबरी पंधरा नंबर.
पंधरा नंबर.
तर मित्रांनो, ही पपई जी आहे ती आईसबरी पपई आहे, पंधरा नंबरी. तर या ही आता कधी लावली, किती महिन्यात लावली पपई?
हे दुसरे महिन्यात.
दुसऱ्या महिन्यात.
हां
हां, नाही आम्ही आता बघून आलो तर पपईला एकदम चांगलं उत्पादन आहे.
हां.
तर आतापर्यंत तरी सरासरी म्हणजे किती उत्पादन झालं आहे नाही?
उत्पादन तरी सरासरी झालं दोन लाख रुपयापर्यंत.
दोन लाखाचं.
हां.
आणि वरून पपई म्हणजे आता याला कशी देखभाल वगैरे कशी करता?
आता ड्रीपचं पाणी द्यावं लागते, पटचं पाणी द्यावं लागते.
हां हो, आता म्हणजे खाली ड्रीप पण आपण आथरू शकतो आणि मोकळं पण सोडू शकतो.
हो, मोकळं बैल सोडू शकतो.
तर मग जसं आता ही पपई जी लावलेली आहे तर ही किती म्हणजे किती महिन्यात येते का, किती कसं काय येते उत्पादन कसं येते?
हां, हे सात आठ महिन्यात आपल्याला उपयोगात येते.
हां, सात आठ महिन्यात.
हो,
बरं, म्हणजे आता या वावर कसं काय पाहिजे इले? काळं पाहिजे का असं वलिताचं कोरड होऊ कसं?
वलिताचं वलिताचं पाहिजे.
वलिताचं वावर पाहिजे.
हो.
बरं, चांगली पपई. तर पपईच्या बारात अजून तुम्हाला जर काही माहिती वगैरे करून घ्यायची असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. शेतीबद्दल प्रत्येक माहिती आमच्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. धन्यवाद.
साडे सव्वीस किलो टमाटे आहेत तसं. किती तरी वीस झाली झाली एखादी टाकता येते नंतर.
एक मग नंतर घेता येते.
घ्या काढून ते. मग एक काम करू ना.